हो सर, बाईट करू.
प्रभाग क्रमांक 6च्या वतीने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची भव्य अशी पदयात्रा निघत आहे. जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. जागोजागी आमचं स्वागत केलं जात आहे. अनेक मंडळाचा पाठिंबा आहे, अनेक समाजाने पाठिंबा दिलेला आहे. अतिशय आनंद होत आहे. अशी अशी पदयात्रा म्हणजे आमचा हा विजयाची पदयात्रा या ठिकाणी निश्चित मानली जाते. विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांना या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत. आज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला जनतेचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 6 ची भारतीय जनता पार्टीची पदयात्रा या ठिकाणी कशाला थांबवलं रे? थांबवू नका गाडी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज प्रभाग क्रमांक 6 मध्ये भव्य दिव्य अशी आपण पाहू शकता पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. लोकांनी आता ठरवलेलं आहे, लोकांनी निर्णय घेतलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी करायचा निर्धार प्रभाग क्रमांक 6च्या मतदारांनी घेतलेला आहे, असं या पदयात्रेच्या गर्दीवरून दिसून येतं. उदंड असा प्रतिसाद आहे, आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. लोक वाट बघताय की कधी एकदा 15 तारीख येते, कधी एकदा कमळाचं चिन्ह दाबून भरघोस मताने भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला निवडून देतो. हा आपण पाहत असाल, तरुणांमध्ये उत्साह आहे, महिला वर्गांमध्ये उत्साह आहे. आदरणीय देवाभाऊंच्या कृपेने लाडकी बहीण योजना या ठिकाणी सक्सेसफुल झालेली आहे. हे सगळं श्रेय देवाभाऊला जातं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री लाडकी योजनेला जातं व आदरणीय मुख्यमंत्री लाडकी दिदी योजना जी नवीन जाहीर केली आहे त्याला जातं. हा विजय म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा विजय आहे.
जवळ ठेवू ना, आल्यावर सांग, फक्त माझ्यासोबत चाल.
राजा राणीच्या जोडीला.